यानंतर आदित्य साहेबांना विनंती करतो की श्री शिवछत्रपती महाराजांच्या पुतळ्याला पुष्पार्पण
लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा, सांगतो शिवबांचा इतिहास.
करावा.
महाराष्ट्र धर्म वाढवा, सांगतो शिवबांचा इतिहास. बसपुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना.
यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला
जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मासाहेब मासाहेब, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. यानंतर बाळासाहेबांच्या प्रतिमेस श्री सुनील राऊत साहेब हे पुष्पगुच्छ अर्पण करतील. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला रमेश कोरगावकर साहेब पुष्पहार अर्पण करतील. महासाहेबांच्या प्रतिमेला राजेश्वरी रेडकर मॅडम ह्या पुष्पगुच्छ अर्पण करतील. शिवाजीनगर मानखुर्द, कृपया फटाके थांबवा. कृपया कार्यकर्ते शिवसैनिकांना एक विनंती करण्यात येते की कृपया फटाके थांबवा. कृपया फटाके थांबवा. शिवाजीनगर मानखुर्द विधानसभेच्या वतीने आयोजित या जनसंवाद सभेसाठी उपस्थित असलेले आपले प्रमुख मार्गदर्शक, युवा सेना नेते माननीय आदित्यजी यांचं आम्ही सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. यानंतर सर्व मानखुर्द शिवाजीनगर विभागाच्या वतीने आदित्यजी ठाकरे साहेबांचं इथे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. कृपया टाळ्या वाजवा. युवा सेना प्रमुख माननीय श्री आदित्यजी ठाकरे साहेबांचं येथे विभागाच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी जय भवानी.
यानंतर कामगार नेते आणि माननीय आमदार सचिन भाऊ अहिर यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावे.
महाराष्ट्राचे आराध्य व छत्रपती शिवरायांना अभिवादन करून, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करून आजच्या या समारंभासाठी उपस्थित असलेले तुम्हा आपल्या सर्वांचे लोकप्रिय आदरणीय युवा नेतृत्व माननीय आमदार श्री आदित्य ठाकरे साहेब, मंचावर उपस्थित असलेले माननीय आमदार सुनील राऊतजी, आदरणीय माननीय आमदार विभाग प्रमुख रमेश कोरगावकरजी, या विभागाचे विभाग प्रमुख सन्मान्य श्री सुरेश पाटीलजी, विठ्ठल लोकरेजी नगरसेवक, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि विशेषतः जिनके लिए आप और हम लोग सब लोग आए हैं, जो आज के दूल्हा है ऐसा कहेंगे तो भी हम गलत नहीं होगा, जो ये ईशान्य मुंबई के लोकप्रिय आप और हम सब के और इंडिया अलायंस के और विशेष तौर के ऊपर आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव बालासाहब ठाकरे जी के उम्मीदवार सम्मान्य श्री संजय पाटिल जी, तमाम उपस्थित बंधु भगिनी बांधवान तरुण सहकारी मित्रांनो, वैसे तो शिवाजी मानखुर्द हमारे लिए नया नहीं है, मैं आपके लिए नया नहीं हूँ, आप मेरे लिए नया नहीं है, वैसे आपके लिए ये लोग नए नहीं है और इनके लिए आप भी नए नहीं है, क्योंकि 2.5 साल में जिस ईमानदारी से हमारे नेता आदरणीय पक्ष प्रमुख जी ने सभी जाति धर्म को साथ में जोड़ने का काम उन्होंने काम करने की भूमिका ली और सही नारे से नारा देते वक्त उन्होंने कहा कि हाँ हम हिंदुत्ववादी है, पर हमारा हिंदुत्ववादी ये भारतीय जनता पार्टी की तरह से मुंह में राम और बगल में छुरी जैसा हमारा हिंदुत्ववादी नहीं है। हमारा हिंदुत्ववाद है मुंह में राम और हाथों को काम और सब धर्मों का सम्मान, ये हमारा हिंदुत्ववाद है। और जिस तरह से उन्होंने 2.5 साल की सरकार को चलाने का काम किया और यहाँ पे जो बैठे हुए जो तमाम सभी अकलियतों के जो लोग हैं, कोविड में जिस तरह से उन्होंने हम और आपको देखने का काम किया, एक कुटुंब प्रमुख के नाते से, एक बड़े भाई के नाते से, एक पिता के नाते से, इस देश में एक अलग तरीके का एक विकास का काम करते हुए एक नया नारा और एक नई सोच देने का काम किया। और इसलिए हम और आप सबका ये दायित्व है कि आदरणीय उनके सुपुत्र आदरणीय आदित्य ठाकरे जी ये ऐसे व्यक्तित्व है जब 40 हमारे गद्दार भाग गए और 40 भगेड़े जब भाग गए, अपने पिता के पीछे एक मर्द जैसा एक साथी साथ देने का काम अगर किसने किया होगा तो हमारे आदित्य ठाकरे जी ने करने का काम किया और सही मानने से नौजवानों को दिखाने का काम किया कि जब चारों तरफ से मुसीबत अगर आती है तो हमको एक कुटुंब प्रमुख के नाते से कैसे साथ देने का काम करना चाहिए। बहुत सारे चीज़ें, बहुत सारी बातें इत्मीनान से जब हमारी चर्चा होगी, सभा होगी तो उसके बारे में हम जरूर कहेंगे, क्योंकि बहुत सारे जुमले दिए जा रहे हैं। ये वही लोग हैं जिन्होंने कहा था कि हमारे खातों में 15-15 लाख रुपए आएंगे। 15-15 लाख रुपए किसके खाते में आए? ये वही लोग हैं जो महंगाई कम करने की बात कर रहे थे कि महंगाई कम हुई। ये वही लोग थे जो साल में 2 करोड़ लोगों को, नौजवानों को रोजगार देंगे, जिन्होंने वादा किया था। क्या रोजगार मिला? ये मिला नहीं, बल्कि अगर कुछ मिला होगा तो ठेंगा देने का काम किया। और ये दो गुजरात के लोग आज राज्य की राजनीति, देश की राजनीति करने का काम कर रहे हैं। शिवसेना तोड़ने का काम उन्होंने किया, पक्ष का चिन्ह लेने का काम किया, सत्ता को खींचने का काम किया। फिर भी आज उद्धव बाला साहब ठाकरे की जी के नेतृत्व में महाराष्ट्र में और देश में एक विकल्प बोलकर एक नेतृत्व निर्माण करने का काम अगर किसी ने किया होगा तो उद्धव बाला साहब ठाकरे जी ने किया है। ये आप और हम सबको पता है। और इसलिए उनके उम्मीदवार, उनके सुपुत्र आज उनके उम्मीदवार आदरणीय संजय पाटिल जी, उनको उनके प्रचार के लिए सुपुत्र आदरणीय आदित्य ठाकरे जी यहाँ पे आए हैं। मैं विनती करूंगा कि तालियों के साथ उनका स्वागत किया जाए और हम उनको यकीन दिलाना चाहिए दोनों हाथ ऊपर करके कि सब कौम आपके साथ है, सब जात के धर्म, सभी धर्म के लोग आपके साथ हैं। आदित्य जी आप आगे बढ़िए, हम आपके साथ हैं, हम आपके साथ हैं। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
जय महाराष्ट्र. हा उत्साह आपल्याला मतदानात दिसला पाहिजे.
आता विक्रोळीत होतो मी, इथे गोवंडीत आल्यानंतर देखील जे आपण स्वागत केलं, माझं पूर्ण गल्लीत जे स्वागत होत होतं, काच माझी खालती होती, लोक येऊन भेटतायत, सांगतायत की आदित्यजी फिकर मत करो, हम आपके साथ है. हेच वातावरण मला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. नक्की दिल्लीत जाणारच आणि सगळ्यांना घेऊन जाणार दिल्लीत, आणि दिल्लीसमोर झुकणार पण नाही. दादागिरी नाही चलेगी. ती वेळ आलेली आहे. जे तुम्ही सांगताय की हमसे जो टकराएगा, ती वेळ आलेली आहे. 2024 साठी आपण सगळेच थांबलो होतो. गेले 5 वर्ष आपण विचार करत होतो की आता निवडणूक कधी येणार, जे चुकलेलं आहे ते कधी बदलणार आपण. आणि त्यावेळी एक वेगळा नारा होता, एक ही भूल परत करणार ती भूल. कारण 2019ला आपण फसलो, आपण सगळेच फसलो, देश फसला. आणि काल परवाकडे पण मी सांगत होतो, इथे मागे बोलू नका ना जरा कोण. काल परवाकडे पण मी सांगत होतो, 1 एप्रिलला आपण एप्रिल फुल डे साजरा करतो सगळे. हा मेसेज करतो, April fool, April fool, April fool. गेले 10 वर्ष आणि खास करून गेले 5 वर्ष केंद्र सरकार आपल्याला एप्रिल फुल नाही, अच्छे दिन, अच्छे दिन, अच्छे दिन सांगते. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. आपल्याला वाटलं 2014 मध्ये येतील, 2015 मध्ये येतील, 16, 17, 18, 19ला पुन्हा एकदा वाटलं आपल्याला की चला 5 वर्ष आपण अजून देऊ. आता 2014 वरनं 2019, 19 नंतर आता 2024, 10 वर्ष झालेले आहेत. अच्छे दिन आलेत कोणाचे? जे जुमले आपण ऐकले होते 15 लाख प्रत्येकाच्या खात्यात येणार, ते आलेत कोणाच्या? डिझेल पेट्रोल किंमत काय झाली आहे? कमी झाली की वाढली आहे? गॅस कमी झाले की वाढले? की किंमत वाढली आहे. महाग होत चाललंय, महागाई वाढत चाललेली आहे, जुमले वाढत चाललेले आहेत. आणि हे सगळं होत असताना तुम्ही मला सांगा, हे जुमले जे अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे जे चाललं होतं, हे अच्छे दिन कदाचित काही भाजपच्या नेत्यांसाठी आले असतील, जो भाग के गए उनके लिए आए होंगे. पण आपण जे जमिनीवर थांबलेलो आहोत, महाराष्ट्रासाठी थांबलेलो आहोत, देशभरात तुम्ही मला सांगा, अच्छे दिन तर आलेच नाहीत, उलट बुरे दिन यायला लागले आहेत. कारण देशात आज मी तुम्हाला विचारतोय, इथे तरुण मुलं मुली किती आलेत? किती आलेत? जरा हात वरती करून सांगा. आप भी कितने, क्या उम्र है आपकी? 20, 25. तुम्ही मला सांगा, शिक्षण झालं, सगळं झालं, जॉब्स मिळतात का कोणाला? नोकऱ्या ज्या आपल्याला प्रत्येक वर्षी 1.5-2 कोटी जॉब्स मिळणार होते, आई नोकरी आपकी घरा आहे? नाही आहे. आणि हाच प्रॉब्लेम झालेला आहे देशभरात. संजय भाऊ, कालचा रिपोर्ट आहे, काल सांगितलेलं आहे की तुम्ही IIT मधून शिका, IIM मधून शिका, कॉलेजमध्ये शिका किंवा नका शिकू, नोकऱ्या आपल्या देशात नाहीच आहेत, नोकऱ्या मिळतच नाही आहेत. म्हणजे तरुणांना तुम्ही खोटी स्वप्न दाखवली, गाजर दिलं आणि हे सगळं करून तुम्ही जी बेईमानी करताय ती सगळी बेईमानी तुम्ही आमच्या देशासोबत करत आहात, आमच्या तरुणांसोबत करत आहात. कारण 10 वर्षानंतर देखील ज्या तरुणांनी तुम्हाला मतदान केलं होतं, आमचं वय वाढत गेलेलं आहे, गॅस, डिझेल, पेट्रोल, GDP वाढत तो चाललेला आहे, पण अजूनही आमच्या घरात चूल पेटत नाही. ही मुसीबत, ही तकलीफ, ही जी काही हा जो काही प्रॉब्लेम आहे तो आपण सहसा कुठेही जगभरात पाहत नाही, तो आपल्या देशात पाहतोय की तरुण पिढी वाढत चालली पण जॉब्स मिळत नाही आहेत. आणि म्हणून आज जे तुम्ही माझं स्वागत केलं त्या गल्लीतून इथे येत असताना, इथे खास करून चालत असताना मी नम्रपणे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेत होतो. वरती बघायला मला स्कोपच नव्हता, कारण एवढा तुम्ही फुलांचा वर्षाव करत होता. पण हाच फुलांचा वर्षाव, ही फुलं आता बदलली पाहिजेत. कमल का फुल तर नकोच आपल्याला, एप्रिल फुल पण नको आपल्याला, पण ही जी फुलं टाकलीत ना तुम्ही त्या दिवशी EVMच्या बटनावर जाऊन मशालाचं चिन्ह जे आहे ते दाबून अशी मतांचा वर्षाव तुम्ही संजय भाऊंवर केला पाहिजे. <laughs> गद्दारांचा तर तुम्ही काही लक्षात घेऊच नका, कारण जे गद्दार 40 गद्दार मिंदेंसोबत गेले आणि जे खासदार त्यांच्यासोबत गेले, आता तुम्ही बघता त्यांचे हाल काय चाललेत. आपल्या वेळी हिंमत नव्हती कधी भाजपची असं सांगायला आपल्याला की तुम्ही हा उमेदवार बदला की तो उमेदवार बदला. काल त्यांना आदेश दिलाय मिंदे गटाला, 5 उमेदवार तुमचे खासदारकीचे बदला. आता मी तुम्हाला विचारतोय, आज त्या गद्दारांना विचारतोय, क्या होगा तुम्हारा? पळाले पळाले त्यांच्यासोबत, तुम्ही सुरतेला पळालात, गुवाहाटीला पळालात, गोव्यात जाऊन टेबलांवर नाचलात. जे काय होतं तुमचं फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट सारखं 2 वर्षासाठी होतं. आता पुढे काय स्वप्न आहेत की नाही तुमची, करिअर आहे की नाही? काहीच मिळणार नाही त्यांच्या हातात. गाजर देणार आहे, चला घरी जा सांगणार आहेत. पण आज मी तुम्हाला सांगतोय की आज आपल्याला हा बदल घडवायचा आहे, परिवर्तन घडवायचं आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतोय, तयार आहात की नाही तुम्ही? इथे महिला खूप मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत. आज तुम्ही बघा, मी जसं सांगितलं, तरुणांचा जसा अपमान होत आहे, युवाओं को नौकरियां नहीं मिल रही है ना, कुछ उम्मीद है की कुछ मिलेगा आगे जाके. तसं तरुणांसाठी जसं मी बोललो तसं महिलांसाठी आज विचारतोय मी, महिलांना वाटतंय का की आपलं राज्य तर सुरक्षित राहिलं या मिंदे सरकारच्या जे काही राजवटीत? तुम्हाला वाटतंय असं? जर भाजपा चुकून जिंकली तर तुम्हाला वाटतंय की महिला सुरक्षित राहतील? आज बघा तुम्ही ह्या आपल्या मंत्रिमंडळात, राज्याच्या मंत्रिमंडळात जे मिंदे गटाचं मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळात 2 असे मंत्री आहेत ज्यांनी महिलांवर शिवीगाळ केल्याचा आरोप आहे, अत्याचार केल्याचा आरोप आहे, पण त्यांना काढलं नाही. उद्धव साहेबांनी ज्यांना गेट आउट म्हणून सांगितलं होतं, ती जी संस्कृती आपल्याला वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेली आहे की महिलांचा अपमान आपण सहन करायचा नाही. आज मी तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतोय, चला शिवीगाळ तर वेगळी, अत्याचार केल्याचे आरोप वेगळे, पण ज्या भाजपाने बिल्किस बानोचा रेप केला म्हणून त्या रेपिस्टचं स्वागत केलं, त्यांची आरती केली, तुम्ही त्या भाजपाला मतदान देणार का? तुम्ही त्या भाजपासोबत राहणार का? शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे, साफ आहे. आणि आज पण मी त्यांना सांगतोय, दिल्लीने ऐकावं म्हणून मी हिंदीत पण बोलीन की बिल्किस बानोचा धर्म काही असेल, जात काही असेल, किसी भी धर्म की हो, किसी भी जात की हो, लेकिन जो अत्याचार करेगा उसको फांसी के फंदे ही चढ़ना पड़ेगा. ही आपली भूमिका आहे. ह्याला बोलतात देश, ह्याला बोलतात धर्म, ह्याला बोलतात संस्कृती. पण आज आपण पाहतो या देशामध्ये ना महिला सुरक्षित आहेत, ना तरुणांना जॉब्स मिळत आहेत, ना शेतकऱ्यांना काही आश्वासनं जी मिळाली ती पूर्ण होत आहेत. आज मी तुम्हाला विचारतोय, आपला देश नक्की चाललाय तरी कुठे? आणि म्हणून मला माहिती आहे तुम्हाला जायचं आहे, तुम्हाला आता वेळ होत चाललेली आहे, 10 वाजायला आलेत, आमच्यावर पण आचारसंहितेचं बंधन आहे, मी जास्ती वेळ घेणार नाही, पुन्हा एकदा आपली प्रचारसभा होणारच आहे. पण आज हा प्रश्न आलेला आहे की आपण दिल्लीच्या दादागिरीसमोर झुकणार का? आज जे महाराष्ट्र द्रोही किंवा महाराष्ट्र विरोधी भाजपा आहे त्यांना तुम्ही मतदान करणार का? आज आपण बघतोय एका भाजपाचे जे उमेदवार आहेत पियुष गोयलजी, त्यांनी परवा इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं, त्यांनी सांगितलं मेरा एक सपना है. हे पियुष गोयलजी बोलतात ना, मेरा एक सपना है, मुंबई को स्लम फ्री करना है. और स्लम फ्री कैसे करना है, तो सभी जो अपनी झुग्गियां है, झोपड़ियां है, उसे जाके हम सॉल्ट पैन में जो वसई विरार है वहां सबको शिफ्ट करेंगे. कोणी जाणार तिथे? जाणार तिथे? जायला तयार आहात? आपलं शिवसेनेचं धोरण आहे ते स्पष्ट आहे. जे आपले झोपडपट्टी पुनर्वसन योजना आहे त्याचं धोरण हेच आहे की ज्याची झोपडी जिथे असेल तिथेच आपण त्याला घर देणार. हे शिवसेना म्हणून मी तुम्हाला आज सांगत आहे. पण आपण 10 वर्ष जे ऐकत आलो, प्रधानमंत्री आवास योजना असेल, 2022 पर्यंत सगळ्यांना घर असेल, सबको घर मिलेगा, ऐसे सबने किसी ने कहा था, किसी नेता ने कहा था, मिला है किसी को घर? नहीं मिला. आणि म्हणून आज मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की जे पियुष गोयल तुम्हाला सांगत आहेत, भाजपचं जे स्वप्न आहे की आम्ही सगळे झोपडपट्ट्या मुंबईतून काढून वसई विरार किंवा वडाळा किंवा जिथे मिठागर आहेत तिथे टाकणार, तुम्ही त्यांना निवडून देणार का? त्या भाजपला तुम्ही मतदान करणार का? हे स्वप्न तुम्ही लक्षात घ्या, कारण ही स्वप्न नुसतं एका उमेदवाराची नाही तर संपूर्ण पक्षाची आहेत. आज इथे संजय भाऊ तुमच्या सोबत उभे आहेत, आम्ही सगळे शिवसेना म्हणून सोबत आहोत. आपल्या गेल्या जे काही महाविकास आघाडीचं सरकार होतं, 2.5 वर्षामध्ये कोविडचं काम तर केलंच, मुंबईचं कौतुक जगभरात झालं, मग वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सगळ्यांनी आपलं कौतुक केलं, उद्धव साहेबांचं कौतुक केलं. कारण तेव्हा जेव्हा सगळीकडे देशभरात आपण पाहत होतो भीतीचं वातावरण होतं, मग CAAचं वातावरण असेल, NRCचं वातावरण असेल किंवा मग कोविडचं वातावरण असेल, जिथे जिथे दंगली पेटवण्याचं काम भाजपा करत होतं, आपण इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून 2.5 वर्षात एक सुद्धा दंगल होऊ दिली नाही. ही आपली शिवसेना आहे, सगळ्यांना घेऊन आपण पुढे चाललेलो आहे.
कारण जो कोणी या महाराष्ट्राचा भूमिपुत्र असेल, जो कोणी या महाराष्ट्र प्रेमी असेल, जातपात धर्म न बघता आपण त्यांची सेवा केली होती आणि पुढे देखील करत राहणार, हा मी तुम्हाला शब्द आज इथे द्यायला आलेलो आहे. कदाचित भाजपचे लोक येतील, तुम्हाला सांगतील की सबका साथ सबका विकास, सबका साथ नकोच आहे त्यांना, त्यांना पोलरायझेशन हवंय, त्यांना जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडणं लावायला पाहिजेत. जेव्हा आपण भांडतो तेव्हा त्यांची पोळी भाजली जाते. ही पोळी तुम्ही त्यांना भाजू देणार का? त्यांचा सबका साथ सबका विकासमध्ये विकास कोणाचा होतो? तर त्यांच्या मित्रांचा होतो, त्यांच्या बिल्डरांचा होतो, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरांचा होतो, त्यांच्या उद्योगपत्यांचा होतो आणि ED, IT, CBIचा होतो. पण हा विकास कधी देशाचा झाला नाही. ते चित्र आपल्याला बदलायचं आहे. आज आपण पाहत आहोत बिहारमध्ये देखील माझ्याच वयाचे जे तेजस्वी यादव आहेत ते पण लढत आहेत, तिथे पण ते बदल घडवणार आहेत. आज मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही बदल घडवणार की नाही? तुम्ही इथे शिवसेनेचा उमेदवार जिंकून देणार की नाही? आज जर तुम्हाला शिवसेनेचा उमेदवार जिंकून द्यायचा असेल तर मी तुम्हाला विचारतोय, आपलं चिन्ह कुठचं आहे? चिन्ह कुठचं आहे? चिन्ह कुठचं आहे? निवडून देणार की नाही? देणार की नाही? जीत होगी विशाल चिन्ह है, जीत होगी विशाल चिन्ह है, जीत होगी विशाल चिन्ह है. आणि उद्धव साहेबांनी जो नारा दिलाय दिल्लीत तो इथे पण द्यायचा आहे. अब की बार, अब की बार, अब की बार. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आपण सर्वजण आलात. मी सर्व विभाग प्रमुख आणि विशेषतः आमचे दत्ता दळवीजींचं नाव घ्यायचं माझ्याकडनं राहिलं. दत्ता दळवीजी आणि आम्हा तमाम सर्वांच्या वतीने मी आपल्या या निमित्ताने आभार मानतो. आप सब लोग के पाक रोजा के महीने, रमज़ान के महीने, फिर भी आप लोग यहाँ पे आए. अभी मगरिब की नमाज भी होनी बाकी है. आप सबका आदरणीय आदित्य जी की ओर से हम शुक्रिया अदा करता हूँ. आदरणीय संजय जी की ओर से, सभी कार्यकर्ताओं की ओर से शुक्रिया अदा करते हुए फिर एक बार इसी तरह से बैठकें होगी, आज प्रचार होगा. आज ये शाखा की भेंट है और आज आपने देखा होगा कि आदित्य जी आ रहे हैं तो शाखा के भेंट में तो अभी यहाँ है, इसका मतलब है अभी तो ये झांकी है, असली पिक्चर. धन्यवाद.